नमस्कार मी सुमित तुम्ही पाहता एल एस मराठी इलेक्शन स्पेशल स्वागत राज्यात सर्वच मनपांसाठी आजपासून अर्ज भरायला सुरुवात झाली आहे ऑफलाइन नामनिर्देशन पत्र स्वीकारली जाणार आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालावधी ते डिसेंबर असणार आहे सर्व दाखल उमेदवार अर्जांची छाननी दुसऱ्याच दिवशी म्हणजे एकतीस डिसेंबरला केली जाणार आहे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस असून चिन्ह आणि अंतिम उमेदवार यादी तीन जानेवारीला प्रसिद्ध होणार आहे राज्यातील सर्व मनपांसाठी एकत्रित मतदान पंधरा जानेवारी रोजी होणार आहे तर मतमोजणी दुसऱ्याच दिवशी म्हणजे सोळा जानेवारीला होणार आहे ठाकरे बंधूंची युती झालेलीच आहे आता केवळ घोषणा होणं बाकी आहे अशी माहिती ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे घोषणा आज करायची की उद्या एवढाच विषय बाकी असल्याचंही राऊत म्हणालेत आमचं जागा वाटप तिकीट वाटप पूर्ण झालंय जागावाटपावरून आमच्यात कोणताही विसंवाद नाही जागावाटपात कुठेही रस्ते खेच नाही असं स्पष्टीकरण खासदार संजय राऊत यांनी दिलंय जागा वाटप झाल्याशिवाय युती होतच नाही असंही राऊत म्हणाले कल्याण डोंबिवली ठाणे आणि मीरा भाईंदरची चर्चा पूर्ण झाली आहे नाशिक पुण्याची चर्चाही झाली आहे संजय राऊत यांनी सांगितलंय राज आणि उद्धव ठाकरे तसंच आम्ही एकमेकांच्या संवादात आहोत दोन्ही पक्ष मनापासून एकत्र आले आहेत असं राऊत म्हणाले सेना मनसे युतीविषयी कोणाच्या मनात संभ्रम नाही सर्व प्रक्रिया आता पूर्ण झाल्या आहेत असंही संजय राऊत म्हणाले आहेत शिवसेना आणि मनसेला शंभरहून अधिक जागा मिळतील असा दावा संजय राऊत यांनी केला आहे मनसे आणि ठाकरे गटाचा मुंबई महानगरपालिकेसाठीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याची माहिती आहे त्यानुसार मुंबईतील एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी एकशे पंचेचाळीस ते दीडशे जागांवर ठाकरे गट निवडणूक लढवणार आहे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाट्याला पासष्ट ते सत्तर जागा येण्याची शक्यता आहे तर ठाकरे बंधूंसोबत लढणाऱ्या शरद पवार गटासाठी दहा ते बारा जागा सोडण्यात आल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मुंबई प्रदेशची आज बैठक आहे पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे मुंबई अध्यक्षा राखी जाधव प्रदेशाध्यक्षा शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडणार आहे उद्धव ठाकरे यांच्या वतीने आलेल्या प्रस्तावावर निर्णय घेऊन आपला निर्णय ठाकरे यांना आजच पक्षाच्या वतीने कळवण्यात येणार असल्याचं म्हटलं गेलंय अद्याप दोन्ही पक्षात बोलणी सुरू असून चर्चेतून योग्य मार्ग निवडला जाईल असा विश्वास शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आहे आगामी मुंबई महापालिका निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे या निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुतीच्या गोटातील हालचालींना प्रचंड वेग आलाय सोमवारी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली तब्बल दोन तास ही बैठक सुरू होती या बैठकीत मुंबईतील एकूण दोनशे सत्तावीस जागांपैकी दीडशे जागांवर तिन्ही पक्षांचं एकमत झाल्याची माहिती समोर आली आहे तर उर्वरित सत्याहत्तर जागांचा तिढा सोडवण्यासाठी आज दिवसभर बैठकांचं सत्र सुरू राहणार आहे पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी दिली आहे मुद्द्यावर दोन पावलं मागे येण्याचा निर्णय घेण्यात आला किंवा तारखेला याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल चिन्हाबाबत आम्ही आग्रही राहणार नाही असं जगताप म्हणाले पुण्यात राष्ट्रवादी विरुद्ध भाजपचा सामना रंगण्याची शक्यता आहे काँग्रेसला सोबत घेण्यासाठी अजित पवारांनी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांना फोन केल्याची चर्चा आहे ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक सहा मनपा असून या ठिकाणी भाजप आणि शिंदे सेनेत युतीवरून अजूनही खणाखणी सुरू आहे नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत शिंदेचा स्ट्राईक रेट तुलनेनं सर्वाधिक राहिल्यानं त्यांची जागा वाटपात ताकद वाढली आहे नागपूरमध्ये महापालिका निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर प्रशासनाच्या हालचाली वाढल्यात रस्ते चौकातील राजकीय बॅनर्स होर्डिंग्स झेंडे फलं काटवण्याच्या कारवाईला वेग आलाय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महापालिकेच्या बाजार आणि परवाना विभागानं ही कारवाई केली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय आजपासून तीस डिसेंबरपर्यंत इच्छुक उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत प्रथमच प्रभाग रचना पद्धतीने होणाऱ्या या निवडणुकीमुळे राजकीय वर्तुळात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे शिंदेच्या शिवसेनेला महायुतीकडूनच महापालिका निवडणूक लढवायची आहे असं राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी स्पष्ट केलंय युतीबाबत चर्चा सुरू असून चर्चेतून सकारात्मक मार्ग निघेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे या होत्या आताच्या महत्वाच्या बातम्या बघत रहा एलएस मराठी